शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, यावेळेस मोठ्या प्रमाणात सोयाबीनची लागवड करण्यात आली आहे आणि सध्याचं वातावरण बघता अनेक किडींचा, रोगाचा प्रादुर्भाव पिकावर होण्याची दाट शक्यता आहे. आणि यामधीलच एक महत्वाची कीड म्हणजे सोयाबीनवरील पाने खाणारी कीड. या किडीमुळे जवळपास 70 ते 75% आणि कधी कधी 100% नुकसानही पिकाचं होऊ शकतं. शेतकऱ्यांचं हेच पिकाचं नुकसान कमी व्हावं किंवा ते होऊच नये यासाठी त्याला नेमक्या काय उपाययोजना करता येईल या संदर्भातची माहिती आपण आजच्या वेबिनार मालिकेत घेणार आहोत. आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय डॉक्टर ST Aghav sir, जे सहाय्यक प्राध्यापक आहेत कृषी कीटकशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी येथे. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आपलं. सर आपला म्यूटवर आहे, कृपया तो अनम्यूट करावा. खूप खूप स्वागत आपल्या आजच्या या वेबिनार मालिकेमध्ये. आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शनास सुरुवात करावी. सोबतच आपले काही प्रश्न असतील तर अर्थातच कमेंटच्या माध्यमातून आपण ते आम्हाला विचारू शकतात. सर कृपया मार्गदर्शनास सुरुवात करावी.
तर सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. माझ्या माहितीप्रमाणे आपण हे तिसऱ्यांदा भेटतोय वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून आणि आजचा आपला जो विषय आहे तो आहे सोयाबीनवरील पाने खाणाऱ्या किडींचं व्यवस्थापन. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की साधारणपणे सोयाबीन हे जे पीक आहे तर या पिकाचा जो कालावधी आहे वेगवेगळ्या जातीनुसार साधारणपणे 90 ते 110 दिवसाचा कालावधी आहे. आणि असं असताना जर आपल्याला सोयाबीनवरील पाने खाणाऱ्या किडींचं जर आपल्याला योग्य नियंत्रण किंवा व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला सोयाबीन पिकाशी निगडीत आपल्याला इत्थंभूत माहिती असणं गरजेचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे, बघा तुम्ही, आपण ज्यावेळेस एखादा व्यापार करतो, सुरू करतो नवीन, तर त्यावेळेस आपण त्यातले सगळे बारकावे आपण समजून घेतो आणि ते बारकावे समजून घेऊन जर आपण पुढे गेलो तर आपल्याला निश्चितपणे त्या व्यापारामध्ये, उद्योगामध्ये यश मिळाल्याशिवाय राहत नाही. मग आता आपण शेती पिकाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर साधारणपणे सोयाबीन जे आहे तर त्याच्या वेग वाढीच्या वेगवेगळ्या 5 अवस्था आहे आणि त्याच्यामध्ये पहिली जी अवस्था आहे ती शाखीय वाढ अवस्था, जी साधारणपणे 30 ते 35 दिवसाची असते. आणि मला वाटतं की आता आपण ही अवस्था ऑलरेडी वलांडलेली आहे. म्हणजे आता जे शेतामध्ये आपलं सोयाबीनचं पीक उभं आहे ते साधारणपणे 1.5 महिना कालावधीचं आहे. नंतर दुसरी जी महत्वाची अवस्था आहे ती आहे साधारणपणे फुलोरा अवस्था आणि ती असते 35 ते 55 दिवसासाठी. नंतरची शेंगा लागण्याची अवस्था, तर ही अवस्था साधारणपणे 50 ते 65 दिवसात पूर्ण होते. शेंगा भरण्याची जी अवस्था आहे हिचा कालावधी 65 ते 85 दिवस आणि शेवटची अवस्था जी आहे ती आहे परिपक्वता अवस्था आणि ती साधारणपणे असते 90 ते 110 दिवसांकरिता. मग आता ज्यावेळेस आपण ह्या अवस्थांचा जेव्हा आपण विचार करतो तर तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की सुरुवातीची जी अवस्था आहे म्हणजे साधारणपणे सोयाबीनचं जे पीक आहे ते 1 ते 1.5 महिन्याचं असताना या पिकावर प्रामुख्याने आपण रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव झाल्याचा आपण पाहिला असेल किंवा आपल्या लक्षात आला असेल. परंतु आजची जी अवस्था आहे किंवा आजचं जे सोयाबीन आहे तर काही ठिकाणी ते नुकतंच फुलं लागण्याच्या अवस्थेमध्ये झालेलं आहे आणि सध्याचं जे वातावरण आहे ते साधारणपणे कमी तापमान आणि सततचा पडणारा पाऊस, तर हे जे वातावरण आहे तर हे बहुतांशी अळीवर्गीय किडींसाठी अगदी पोषक आहे असं म्हणावं लागेल. तर या अवस्थेमध्ये साधारणपणे आपल्याला सोयाबीनवरती ज्या नियमित येणाऱ्या अळीवर्गीय किडी आहेत तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने 4 किडी आपण बघतो. तर त्याच्यामध्ये तुमची उंटाळी आहे, तंबाखूवरील पाने खाणारी अळी आहे, केसाळ अळी आहे किंवा पाने गुंडाळणारी अळी आहे. तर <clears throat> जर आपल्याला या किडींचं व्यवस्थित नियंत्रण करायचं असेल तर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे तर ती आपल्याला त्या किडीची ओळख आपल्याला म्हणजे ओळख माहीत असणं गरजेचं आहे किंवा ती कीड ओळखायची कशी हे आपण जाणून घेतलं पाहिजे सुरुवातीला. कारण आपल्याला माहिती आहे बघा, जर आपल्याला पुण्याला जायचं असेल किंवा आपल्याला दिल्लीला जायचं असेल तर आपण आपल्या मित्रमंडळीमध्ये कोणत्या गाडीनं जायचं, कोणत्या ट्रेनने जायचं, कुठं उतरायचं, कसं जायचं, हे सगळं ज्यावेळेस आपण म्हणजे प्रवासाची नियोजन असेल, आपली ती सगळी शेदोरी तयार असेल तर आपला दिल्लीचा प्रवास सुखकर होऊ शकतो. तसंच जर आपल्याला या किडींबद्दल जर आपल्याला प्राथमिक माहितीच नसेल, समजा आपल्या पिकावर आलेल्या आहेत पाने खाणाऱ्या किडी आणि आपण त्याच्यावरती जे उपाय योजले रस शोषण करणाऱ्या किडींची औषधं मारत बसलो तर मात्र आपल्याला अपेक्षित परिणाम मिळणार नाही आणि आपला जो होणारा खर्च आहे तो देखील वाया जाण्याची शक्यता असते. मग आता ह्या ज्या किडी आहे यांची आपण ओळख कशी आणि नुकसान कसं करता आपण हे एकामागोमाग एक बघणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्वाची जी कीड आहे ती आहे सोयाबीनवरील उंटाळी. तर ही जी उंटाळी आहे यामध्ये साधारणपणे 3 वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजाती आपल्याला आढळून येतात. त्याच्यामध्ये जेसुनिया असेल, क्रायसोडिक्स असेल किंवा अकाया जॅनोटा असेल. आता याला उंटाळी का म्हणायचं, तर साधारणपणे ही जी कीड आहे तर ह्या किडीचं जर आपण या किडीची जी आळी आहे ती जर आपण व्यवस्थित बघितली तर आपल्या असं लक्षात येईल की हिचा पोटाकडचा जो भाग आहे, पोटाचा जो भाग आहे त्या पोटाच्या भागावर पाय नसतात आणि परिणामी होतं काय, ही ज्यावेळेस चालते किंवा आपले मुवमेंट करते त्यावेळेस मात्र चालताना ती उंटासारखा बाग काढून चालते आणि म्हणून तिला आपण साधारणपणे हिला उंटाळी असं संबोधलं जातं. आता याच्यामधल्या ज्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या स्पेसीज आहेत त्याच्यामध्ये पहिली आहे जेसुनिया प्रजाती. तर ह्या जेसुनियाचे जे पतंग आहे ते साधारणपणे आकाराने लहान आहेत आणि त्यांचे पुढचे जे पंख आहे ते मळकट पिवळसर असतात आणि ह्याची जी आळी आहे ती फिक्कट निळ्या रंगाची आणि सडपातळ असते. आणि दुसरं महत्वाचं असं आहे की तिला जर आपण स्पर्श केला किंवा बोट लावलं तर ती पटकन खाली पडते. याच्यावरून आपल्या लक्षात येईल की जेसुनिया प्रजातीची उंटाळी आहे. नंतर दुसरी जी प्रजाती आहे ती आहे क्रायसोडिक्स. तर या प्रजातीचे जे आणि त्यावर चमकदार झाग असते आणि मागील पंख मात्र फिकट रंगाचे असतात. तसेच या किडीची जी आळी आहे ती फिकट हिरव्या रंगाची आहे आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या अळीच्या शरीरावर मध्यभागी निळसर हिरवी रेषा आहे पण आणि ह्या हिरव्या रेषेच्या ज्या कडा आहेत बाहेरच्या बाजूच्या त्या मात्र पांढऱ्या असतात. त्याच्यावरून आपल्या असं लक्षात येईल की ही क्रायसोडिक्स प्रजातीची आळी आहे. आणि तिसरी जी आळी आहे तिला अकया जनाटा म्हटलं जातं. तर या प्रजातीची जी आळी आहे ती साधारणपणे सुरुवातीला काळी असते, नंतर मात्र ती आपल्याला लालसर तपकिरी रंगाची असल्याचं आपण बघतो. आता दुसरा महत्वाचा हे झाली आळी कशी ओळखायची आणि दुसरा महत्वाचा जो भाग आहे तर या किडीचा जीवनक्रम कसा आहे. तर साधारणपणे आपल्याला माहित आहे की ही जी या किडीचे जे पतंग आहे ते रात्रीच्या वेळी सक्रिय असतात. म्हणजे याचं ज्याला एंटोमॉलॉजीच्या भाषेत आम्ही नॉक्चर्नल हॅबिटॅट म्हणतो. याचा दुसरा अर्थ असा आहे की या किडीचे जे पतंग आहे दिवसा तुमच्या झाडाझुडपाचे जी पानं आहेत त्याच्यामध्ये लपून बसतात आणि रात्रीच्या वेळी मात्र बाहेर पडतात. असे पतंग बाहेर पडल्यानंतर साधारणपणे मादी पतंग जे आहे ते रात्रीच्या वेळी पानाच्या मागील पृष्ठभागावर गोलाकार पिवळसर रंगाची एक एक अंडी घालते आणि साधारणपणे 2 ते 4 दिवसात या अंड्यातून आळ्या बाहेर येतात. नंतर ही जी आळी अवस्था आहे ती साधारणपणे 16 ते 23 दिवसामध्ये पूर्ण झाल्याचं आपण बघतो. आणि या किडीची जी आळी आहे ती पानाची घडी करून कोशावस्थेत जाते आणि ही जी कोशावस्था आहे ती साधारणपणे 6 ते 7 दिवसासाठी असते. हिचे कोश कसे ओळखायचे तर साधारणपणे या किडीचे जे कोश आहेत ते साधारणपणे सुरुवातीला हिरवा आणि नंतर तांबड्या रंगाचा होतो. म्हणजे ह्या जीवनक्रमाचा जर आपण विचार केला तर या किडीचं एक पिढी पूर्ण करण्यासाठी साधारणपणे 35 दिवसाचा कालावधी लागतो.
दुसरं महत्वाचं आपण लक्षात ठेवायचं असं की या किडीची यजमान पिकं कोणती आहेत, तर त्यामध्ये साधारणपणे तुमचं कापूस असेल, कोबी असेल, फुलकोबी असेल, सूर्यफूल आहे, तूर आहे, उडीद आहे, तीळ आहे. मग हे यजमान पिकं काय होतं की ज्यावेळेस मुख्य पीक नसतं त्यावेळेस ही जी कीड आहे ती इतर पिकावर आपली उपजीविका करते. त्यामुळे शक्यतो जिथे तुम्ही सुरुवातीच्या हंगामामध्ये ही पिकं लावली नसतील अशा शेतामध्ये आपण सोयाबीन लावलेलं असलं पाहिजे. <clears throat> नुकसानीचा प्रकार, तर मग आता सगळ्यात महत्वाचा भाग आहे की ही नुकसान कशी करते. तर साधारणपणे या किडीचं जे नुकसानाचा प्रकार आहे तर साधारणपणे अंड्यातून बाहेर पडल्यानंतर ज्या अळ्या आहेत त्या पानाचा जो हिरवा भाग आहे तो खरबडून खातात आणि त्यामुळे काय होतं की आपल्याला पानाचा फक्त वरचा पांढरा पापुद्रा आपल्याला तिथं दिसतो आणि अळी मोठी झाल्यावर नंतरच्या अवस्थेने मात्र ती पानांना छिद्र पाडून खाते आणि जर जास्त प्रादुर्भाव झाला तर ती पूर्ण पानं खाऊन फक्त शिरा शिल्लक ठेवते आणि ज्यावेळेस पानं संपल्यानंतर मग मात्र जशी फुलं लागतील किंवा शेंगा लागतील त्यानंतर ती आपला मोर्चा फुलं आणि शेंगाकडे वळवते. नंतर दुसरी महत्वाची तर साधारणपणे इथं ह्याप्रमाणे आपल्याला ती उंटाळी आपल्याला याच्यावरून सहज लक्षात येईल, ही अशी बाग काढून चालते इथं लक्षात येईल आपल्या, म्हणून तिला उंटाळी म्हणायचं आहे. आणि आर्थिक नुकसान पातळीचा जर विचार केला तर साधारणपणे 1 मीटर ओळीमध्ये पीक फुलरत असताना आपल्याला जर 4 आळ्या दिसून आल्या किंवा पीक शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये 1 मीटर ओळीमध्ये 3 आळ्या दिसून आल्या तर आपण नियंत्रणाच्या उपायांकडे वळायला हरकत नाही. नंतर दुसरी जी महत्वाची आणि सातत्याने येणारी जी कीड आहे <clears throat> ती आहे तंबाखूवरील पाने खाणारी अळी, जिचं शास्त्रीय नाव स्पोडोप्टेरा लिटेरा आहे. साधारणपणे ही देखील बहुभक्षी कीड आहे, म्हणजे सोयाबीन शिवाय ती इतर पिकावर जसं तुमचं कापाशी असेल किंवा तुमचं भुईमुग असेल तर भुईमुगासारख्या पिकावर ही कीड सातत्यानं आल्याचं आपण बघतो. मग ही कीड ओळखायची कशी, तर साधारणपणे या किडीचे जे प्रौढ पतंग आहेत तर ते फिकट भुरकट रंगाचे असतात आणि त्याचे जे पंख आहेत तर त्या पंखावर पांढऱ्या रंगाच्या वेड्या वाकड्या रेषा असतात आणि खालच्या बाजूचे पंख मात्र पांढरे असल्याचं आपण बघतो. नंतर दुसरा सगळ्यात महत्वाचा भाग असा आहे की या किडीची जी अंडी घालण्याची क्षमता आहे ती प्रचंड प्रमाणात आहे. तर साधारणपणे या किडीचे जे प्रौढ मादी असेल ती तिच्या जीवनमानामध्ये साधारणपणे 1200 ते 2000 अंडी घालते आणि ही जी अंडी घालताना ती त्यात अजून एक काय करते, ती साधारणपणे 200 ते 250च्या पुंजक्यामध्ये पानाच्या खालच्या बाजूला अंड घालते आणि समूहामध्ये घालते. आणि ही अंडी लक्षात कशी येतात, तर साधारणपणे या अंड्यावर आपल्याला गुलाबी रंगाचं तंतुमय लव असलेलं आच्छादन आपण लक्षात येतं. ते असले की आपण समजून घ्यायचं की हे तंबाखूवरील पाने खाणाऱ्या किडीची अंडी आहे.
अंड्यातून बाहेर निघालेल्या ज्या सुरुवातीच्या अवस्थेतील आळ्या असतील तर त्या साधारणपणे आपल्याला एका वेळेस 100 ते 150 आळ्या आपण बघू शकतो. त्यामुळं जे पानातील हरितद्रव्य आहे किंवा हिरवा भाग आहे ती खाऊन टाकतात आणि आपल्याला पानाची पातळ कागदासारखी जाळी झाल्याचं आपल्याला दिसून येतं. पूर्ण विकसित झालेल्या ज्या आळ्या आहेत त्या हिरवट, भुरकट किंवा मळकट केशरी रंगाच्या असतात आणि या अळीच्या शरीरावर आपल्याला दोन फिक्कट पट्टे असतात. तसंच ह्या शरीराच्या प्रत्येक खंडावर आपल्याला दोन्ही बाजूंनी काळ्या रंगाचे ठिपके आपल्याला असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यावरून आपल्याला सहज लक्षात येतं की ही तंबाखूवरील पाने खाणाऱ्या किडीची अळी आहे. दुसरं म्हणजे ही पानाबरोबरच तुमचं फुलं असेल किंवा शेंगा असेल याच्यावर देखील डल्ला मारण्याचं काम करते आणि कोशावस्था मात्र याची जमिनीवर असते. साधारणपणे जमिनीवर जो पालापाचोळा पडतो तो स्वतःभोवती लपेटून ही तिथे कोशावस्थेमध्ये जाते. या किडीचे देखील कोश आहे ते आपल्याला तपकिरी रंगाचे असल्याचं आपण बघतो. तर साधारणपणे इथं बघितलं असेल, इथं समूहामध्ये आळ्या आपल्याला दिसून येतात. इथे तंतुमय आच्छादन आहे, नंतर हे तपकिरी रंगाचे कोश आहेत आणि हे स्पोडोप्टेरा लिटुराचे पतंग आहेत. आणि या किडीची जी आर्थिक नुकसान पातळी आहे ती साधारणपणे फुले येण्याच्या आधी जर आपल्याला 1 मीटर वळीमध्ये 10 आळ्या किंवा शेंगा लागण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला एका वळीमध्ये 3 आळ्या आपण असल्या तर ती आर्थिक नुकसान पातळी आपण समजावी. नंतर दुसऱ्या जे आळी आहे ह्या सुरुवातीच्या काळामध्ये जी महत्वाची कीड आहे ती आहे केसाळ अळी. आपण सुरुवातीच्या जो काळ होता तर त्या काळामध्ये या किडीचा आपल्याला सोयाबीनवर जास्त प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत नव्हता. ही सूर्यफुलावरची मुख्य पीक आहे, पण काळाच्या ओघात आता आपण सोयाबीनवर देखील या किडीचा आपण जास्त प्रादुर्भाव झाल्याचं अलीकडे आपण सातत्यानं बघतोय. त्याची जी कारणं आहेत मुख्यत्वे तर त्याच्यामध्ये एकतर पावसाची अनियमितता आहे, नंतर पेरणीची बदललेली वेळ, यामुळे देखील आपण किडीचा प्रादुर्भाव झाल्याचा आपण बघतो. तर साधारणपणे या किडीची जी अंडी आहेत तर ती पिवळसर गोलाकार आणि ही कीड देखील आपल्याला समूहानं अंडी घालते. नंतर हिचं नावच केसाळ अळी आहे, त्यामुळे आपल्याला अळीच्या अंगावर तपकिरी काळसर रंगाचे दाट केस असल्याचं आपल्या लक्षात येतं. त्याच्यावरून आपण सहज लक्षात येईल की केसाळ अळी आहे. हिची देखील कोशावस्था जमिनीमध्ये आहे पाल्यापाचोळ्यामध्ये आणि हे या किडीचे देखील जे कोश आहेत ते मात्र तपकिरी रंगाचे आहेत. साधारणपणे कोशावस्था या किडीची 16 ते 22 दिवसासाठी असते आणि पतंगावस्था जी आहे ती मात्र 7 दिवसाची आहे. तर अशा प्रकारे साधारणपणे 5 ते 10 आठवड्यामध्ये या किडीचा एक जीवनक्रम पूर्ण होतो.
नंतर नुकसान कसं करते, तर इथं ज्या अर्थी ही आपली तंबाखूवरील पाने खाणारी जी अळी आहे तिच्या प्रमाणात ही देखील समूहामध्ये अंडी घालते आणि समूहात अळ्या बाहेर पडतात. त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेत ज्या अळ्या बाहेर येतात त्या पानाचा पृष्ठभाग, हिरवा पृष्ठभाग जो आहे तो खरवडून खातात आणि त्यामुळे आपल्याला हे असं जाळीदार पान झालेलं दिसतं किंवा आणि पांढरा पापुद्रा झाल्याचं आपण बघतो. नंतर शेवटची आणि महत्वाची जी कीड आहे ती आहे पाने गुंडाळणारी अळी. तर ही कीड देखील केसाळ अळीप्रमाणेच सुरुवातीला या किडीचा प्रादुर्भाव भुईमुगावर जास्त होता, परंतु या बदललेल्या हवा वातावरणामुळे म्हणा किंवा इतर काही घटकामुळे हिचा सोयाबीनवर देखील मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्याचा आपण बघतो. आपल्या उंटाळीसारखेच या किडीचे उंटाळी घ्या किंवा तुमची स्पोडोप्टेरा लेट म्हणजे तंबाखूवरील पाने खाणारी अळी घ्या किंवा ही पाने गुंडाळणारी अळी आहे ही देखील हिचे पतंग देखील निशाचर आहे. त्याचा दुसरा अर्थ असा की हे फक्त रात्रीच्या वेळी सक्रिय असतात आणि दिवसा मात्र त्या झाडाच्या झुडपामध्ये लपून बसतात. साधारणपणे खालच्या किंवा वरच्या बाजूला चमकदार पांढऱ्या रंगाची अंडी घालते आणि 2 ते 4 दिवसातून साधारणपणे या अंड्यातून अळ्या बाहेर येतात. ही अळी ओळखायची कशी, तर साधारणपणे या अळीची मध्यम आकाराची आहे आणि डोक्याकडून शेपटाकडे ती मात्र निमुळती होत झालेली असते आणि या अळीच्या शरीरावर हिरवट किंवा तपकिरी रंगाचे असते आणि हिचं डोकं जे आहे ते मात्र आपल्याला चमकदार काळ्या रंगाचं असतं. तर साधारणपणे सुरुवातीला ही अळी काय करते, तर पानाच्या वरच्या बाजूनं जे पान आहे ते पोखरते आणि आतमध्ये शिरते. नंतर तिथं जी मध्य शिरेपासून दोन्ही बाजूची जी पानाचा भाग आहे तो स्वतःभोवती दुमडून तिथं कप्पा करते आणि त्या कप्प्यामध्ये राहून ते आतला भाग, तिथं आतला जो भाग आहे पानाचा तो खाते. त्यामुळे काय होतं, प्रादुर्भावग्रस्त पानं जी आहेत ती तपकिरी पडतात किंवा वाळून जातात आणि पानगळ होते. त्यानंतर पानाकडून नंतरच्या अवस्थेत मात्र ही जी कीड आहे ती आपली शेंगाकडे सुद्धा मोर्चा वळवल्याचा आपण बघतो. परिणामी काय होतं की ह्या ज्या किडीच्या प्रादुर्भावामुळे शेंगा भरल्या जात नाही आणि आपल्याला उत्पादनामध्ये घट आल्याचं आपण बघतो. <clears throat> तर हे झालं तुमच्या कीड कशी ओळखायची याबद्दल. मग आता सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे तो आहे या किडीचं नियंत्रण कसं करायचं. तर आपल्याला माहिती आहे की आपण माणसामध्ये बघा तुम्ही कुणी शाकाहारी असेल, मांसाहारी असेल किंवा कुणी मिक्स आहार घेणारे असतील. म्हणजे असं कधी आपण बघतोय का की एखादा माणूस येतो फक्त डाळच खाऊन राहतोय किंवा एखादा फक्त संतुलित आपल्याला वाढ व्हायची असेल तर आपल्याला समतोल आहार आपण घेतला पाहिजे. पण मग इथं जर आपल्याला किडीचं नियंत्रण करायचं असेल तर आपण मात्र इथं देखील आपण जे एकात्मिक कीड नियंत्रण पद्धती आहे तिचा अवलंब करणं गरजेचं आहे. आता मी सुरुवातीलाच सांगितले की बहुतांशी ज्या किडी आहेत त्यांची जे होस्ट पिकं आहे ती इतर जी तण आहेत ती होस्ट म्हणून काम करतात. म्हणून आपण सुरुवातीची अवस्था असेल तर त्यावेळेस आपण कोळपणी करून किंवा खिरपून आपण जे पीक आहे ते तणमुक्त ठेवलं पाहिजे. त्यामुळं आणि बांधावर ज्या किडींना पूरक वनस्पती आहेत त्यांचा नाश केला पाहिजे. नंतर दुसरा भाग असा आहे की आपण शेतामध्ये नुसती बांधावरून शेती करून चालणार नाही, तर आपल्याला शेतामध्ये जावं लागेल. त्याने होणार काय की आता जशी केसाळ अळी आहे किंवा तंबाखूवरील पाने खाणारी अळी आहे, तर साधारणपणे हे ज्या किडी आहेत ह्या समूहानं अंडी घालण्याचं काम करतात पानावर. मग ज्यावेळेस आपण शेतामध्ये जाऊ तर त्यावेळेस आपल्याला समजा पुंचक्यात घातलेली अंडी दिसली किंवा त्या आळ्या दिसल्या तर आपण ते अंडी आणि आळीग्रस्त पान आपण तोडून बाजूला करायचंय आणि बाहेर नेऊन आपण रॉकेल मिश्रित पाण्यामध्ये टाकून नष्ट करायचंय. याने होणार काय की तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळीसारखी जी कीड अंडी घालण्याची क्षमता अफाट आहे, म्हणजे ही कीड साधारणपणे 1200 ते 2000 पर्यंत अंडी घालते. म्हणजे जर आपण हे जे पुढचं चक्र आहे ते आपण अंडी आळी गोळा करून मारले तर पुढचं चक्र आपण थांबवू शकतो. नंतर शेतामध्ये सुरुवातीला आपल्याला कीडग्रस्त किंवा रोगग्रस्त झाड दिसलं तर ते आपण उपटून नष्ट करायचं आहे. नंतर दुसरा महत्वाचा जो घटक आहे तो साधारणपणे आपण वेगवेगळ्या किडींसाठी बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कामगंध सापळे उपलब्ध आहेत. मग आता हे जे कामगंध सापळे आहेत हे काय काम करतात आपण बघा, एखाद्या पाहुण्याकडे गेल्यानंतर एकतर तिथे दरवाज्यावरती बेल असते की आता बऱ्याच ठिकाणी कुत्रा पाळणे आला तर हे काय करतात, एकतर डोरबेल वाजवली तर घरातल्या माणसाला कळतं बाहेर कोणतरी पाहुणा आलेला आहे, किंवा कुत्र्याचा भुकण्याचा जरी आवाज केला तर आतला माणूस समजून घेतो की बाहेर कोणतरी आलेलं. म्हणजे कामगंध सापळे जे आहे तर साधारणपणे हिरवी घाटे अळी असेल, तंबाखूवरील पाने खाणारी अळी असेल, तुमची केसाळ अळी असेल किंवा पाने गुंडाळणारी अळी असेल, यांच्यासाठी बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कामगंध सापळे उपलब्ध आहेत. जर आपल्याला सर्वेक्षणासाठी म्हणजे आपल्याकडं कुठली कीड आलेली आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपण हेक्टरी 5 कामगंध सापळे लावायचे आहेत. आणि नियंत्रणाचे उपाय कधी अवलंबायचे हे आपल्याला जर कळायचं असेल तर साधारणपणे एका सापळ्यामध्ये सलग 2 ते 3 दिवस 8 ते 10 पतंग जर आपल्याला सापडले तुमच्या कीडनिहाय तर मात्र आपण नियंत्रण उपाय करणं गरजेचं आहे हे जाणून घ्यावं आणि त्यानुसार आपण नियंत्रण उपायांचा अवलंब करण्यास हरकत नाही.
नंतर जर सुरुवातीच्या मी आधीच आपल्याला सांगितलं की साधारणपणे जर आपण आर्थिक संकेत नुकसान पातळीच्या प्रादुर्भाव असेल तर साधारणपणे आपण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जैविक कीड नियंत्रण उपायांचा अवलंब करायला हरकत नाही. मग तुमचं त्यासाठी आपल्याकडे बिहेरिया बॅसियाना आहे किंवा मेटारायझियम रिले आहे किंवा मेटारायझियम अनिसोप्ली सारखं जैविक कीटकनाशक आहे जे आपल्या राहुरी कृषी विद्यापीठाच्या किलो या नाममात्र दराने उपलब्ध आहे. आणि आता सध्याचं जे वातावरण आहे ते ह्या बुरशींसाठी पोषक किंवा अनुकूल वातावरण आहे. म्हणजे आपण मारल्यानंतर आपल्याला साधारणपणे 7 ते 8 दिवसामध्ये आपल्याला अपेक्षित परिणाम मिळू शकतात. तर ह्या ज्या बुरशी आहेत तर ह्या बुरशी साधारणपणे 2 ते 2.5 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात आपण फवारून माराय. जैविक कीटकनाशक आहेत तर त्यामध्ये तुमचं HNPV आहे जे शेंगा पोखरणाऱ्या अळीसाठी काम करतं. नंतर SLNPV आहे जे तुमच्या तंबाखूवरील पाने खाणाऱ्या किडीसाठी कार्यरत आहे किंवा SONPV आहे. तर ही जी जैविक विषाणूजन्य कीटकनाशक आहे तर हे साधारणपणे 1 लिटर पाण्यामध्ये 1 मिली म्हणजे एका हेक्टरला आपल्याला 500 मिली लिटर मिलीमध्ये आपलं काम पुरेसं आहे. आणि तिसरं आणि महत्वाचं जे सहज उपलब्ध होणारं जे जसं आपण नारळाला आपण कामध्ये धेनू म्हणतो तर तसं हे जे कडुनिंबासारखं जे निंबोळी अर्क आहे तर ते साधारणपणे 5% निंबोळी अर्काची जरी आपण फवारणी केली तरी आपलं चांगल्यापैकी आपल्याला त्या पिकाचं संरक्षण झाल्याचं आपण बघतो. आणि एवढं सगळं वरती जर कीड आली तर आणि तरच आपण रासायनिक कीटकनाशकांकडे आपण वळायचंय. साधारणपणे केंद्रीय कीटकनाशक मंडळानं आपल्याला सोयाबीनवरील वेगवेगळ्या किडींच्या फवारणीसाठी जी औषधं शिफारशीत केलेली आहे तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने हिरवी उंटाळी किंवा तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी म्हणजे आपल्याला एका औषधात जर दोन्ही किडींचं काम तमाम करायचं असेल तर त्यासाठी आपण फ्लुबेंडामाइड 20 WG 5 gram प्रति 10 लिटर पाणी किंवा क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल 18.5 SC 3 milli प्रति 10 लिटर पाणी किंवा टेट्रानिलिप्रोल 18.18 SC 5 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आपण फवारू शकता. त्यानंतर जर आपल्याला आपल्याकडे हिरवी उंटाळी, शेंगा पोखरणारी अळी आणि तंबाखूवरील पाणी अळी म्हणजे या तिन्ही किडी आपल्याला एकाच वेळी दिसून आल्या तर त्यांच्या नियंत्रणासाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट 1.90 EC 9 milli किंवा एंडोक्झाकार 15.80 EC 7 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारू शकता.
आपल्या शेतामध्ये फक्त हिरव्या उंटाळीचा जर प्रादुर्भाव दिसला असेल किंवा असेल तर त्यासाठी आपण प्रोफेनोफॉस 50 EC 20 milli किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन 4.90 CS 5 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आपण फवारू शकता. त्यानंतर तंबाखुरी पाने खाणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी एंडोक्झाकार्ब 14.50 SC 7 milli किंवा स्पिनोटोराम 11.70 SC 9 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आपण फवारून आपल्याकडे येणाऱ्या किडींचं नियंत्रण आपण सहजपणे करू शकता. रासायनिक कीटकनाशकांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपण त्याच्यामध्ये फक्त आपण काळजी एक घ्यायची की उगे शेजारी मारतो म्हणून आपण स्पर्धा म्हणून कुठलंही मारू नका औषध. त्यानंतर सुसंगत मिश्रण करताना म्हणजे औषधाचं एकमेकात मिसळताना तो सुसंगती दर्शक तक्ता आपण जाणून घेतला पाहिजे, म्हणजे तरच ते मिश्र करून एकमेकात मिसळून वापरा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे जान आहे तो जहान आहे, जो कीटकनाशकाची फवारणी करणारी जी माणसं आहेत त्यांनी कीट संरक्षक साधनांचा वापर करूनच आपण औषधं फवारायची आहेत. तर या प्रकारे जर आपण हे सगळी दक्षता घेऊन जर आपण काम केलं तर निश्चितपणे आपल्याकडे आलेल्या किडींचं आपण योग्य प्रकारे नियंत्रण करू शकतो, याच्यामध्ये काही शंका घेण्याचं कारण नाही. धन्यवाद.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा माहितीसाठी. आशा करते की शेतकरी बांधवांना ही माहिती व्यवस्थितरित्या समजली असेल. जरी समजली नसेल तरी कमेंटच्या माध्यमातून तुम्ही प्रश्न विचारू शकतात, काय समस्या आहे सांगू शकतात. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनारमध्ये वेळ होती येथेच थांबण्याची, पण या पुढच्या वेबिनारमध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टींवर चर्चा करायला आवडेल, कुठल्या पिकांबद्दल जाणून घ्यायला आवडेल, ही माहिती सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. तुर्तास या वेबिनार मालिकेत वेळ झाली आहे ते थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत, तोपर्यंत नमस्कार.